नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं जगात भारीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव आहे प्रितिश आणि आज आम्ही आपल्याला घेऊन आलो आहोत त्या एका अशा शहरामध्ये ज्याला वर्ल्ड्स मोस्ट लिव्हेबल सिटीचं टायटल मिळालेलं आहे. डानुब या नदीच्या किनारी वसलेलं हे शहर जगातील सर्व गुप्तहेर संघटनांचं जणू माहेरघरच आहे, म्हणून याला स्पाय सिटी असंही म्हटलं जातं. कॉफी कल्चर आणि ऑपेरासाठी प्रसिद्ध असलेलं हे शहर ऑस्ट्रिया या देशाची राजधानी आहे. स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं व्हिएनामध्ये. व्हिएन्ना हे युरोपातील एक सुंदर शहर आहे. गेल्या अकरा वर्षात नऊ वेळा व्हिएनाला मोस्ट लिव्हेबल सिटी म्हणजेच राहण्यायोग्य सिटीचा पुरस्कार मिळाला आहे. इकडे भटकंतीसाठी आमच्याकडे फक्त दीड दिवस आहे, तर चला आमच्यासोबत हे शहर एक्सप्लोअर करायला. या व्हिडिओमध्ये आम्ही आपल्याला घेऊन जाणार आहोत शहरातील काही प्रेक्षणीय स्थळांवर आणि सजेस्ट करू खाण्यापिण्याची ठिकाणं. चला तर सुरू करूया. आम्ही आत्ता थोड्या वेळापूर्वीच व्हिएनाला पोचलो आणि हॉटेलमध्ये चेक इन करून भटकंतीसाठी बाहेर पडलो आहोत. सगळ्यात पहिली जागा जिथे आम्ही भेट देणार आहोत ती आहे सेंट स्टीफन्स कॅथेड्रल. त्यानंतर व्हिएन्ना फेमस आहे ते स्टेट ऑपेरासाठी. बघूया आम्हाला त्याचं तिकीट मिळतं आहे का. सध्या संध्याकाळचे साडेचार वाजलेत आणि उद्याचाही दिवस आमच्याकडे आहे. तसं बघायला गेलं तर जास्त वेळ नाही आहे, पण बघूया काय काय आम्ही कव्हर करू शकतो. सध्या आम्ही चाललो आहे ते अंडरग्राऊंड ट्रेन पकडायला, तिथून आम्ही जाऊ सिटी सेंटर आणि मग कॅथेड्रल. सेंट स्टीफन कॅथेड्रल हे व्हिएन्ना शहराचे एक प्रमुख आणि ऐतिहासिक प्रतीक आहे. हे चर्च बाराव्या शतकात बांधलं असून नंतरच्या काळात त्याचा विस्तार आणि पुनर्निर्माण करण्यात आला. ह्या कॅथेड्रलचं छप्पर रंगीबिरंगी टाईल्सने सजवलं आहे. या चर्चचं आणखीन एक आकर्षण म्हणजे दक्षिणेला असणारा मनोरा. काही युरोज मोजून तुम्ही या मनोऱ्यावर जाऊन व्हिएन्ना शहराच्या दृश्याचा आनंद घेऊ शकता. त्याआधी चला आत जाऊ आणि बघू हे चर्च किती सुंदर आहे. चर्चमध्ये प्रवेश मोफत आहे. सेंट स्टीफन कॅथेड्रलचं अंतर्गत सौंदर्य खरोखरच मंत्रमुग्ध करणारं आहे. आत पाऊल टाकताच उंच गॉथिक कमानी, कलात्मक दगडी स्तंभ आणि रंगीत काचेच्या खिडक्या डोळ्यांना भुरळ घालतात. मुख्य वेदीवरील कोरीव काम आणि सोन्याच्या सजावटी अत्यंत भव्य दिसतात. बाजूला असलेल्या लहान मूर्ती, चॅपल्स आणि ऐतिहासिक चित्रकला या श्रद्धा आणि कलावैभव यांचं दर्शन घडवतात.
या चर्चमध्ये एक इच्छा पूर्ण करणारा दगड आहे, ज्याविषयी तुम्हाला सहसा कोणी सांगणार नाही. चर्चमध्ये प्रवेश केल्यावर डाव्या हाताला एक सुविनियर शॉप आहे. तिथेच दरवाजालगत तुम्हाला हा दगड मिळेल. असा विश्वास आहे की इथे हात ठेवून तुम्ही इच्छा मागितली की ती पूर्ण होते. ह्या दगडावर असंख्य लोकांनी वर्षानुवर्षे हात ठेवल्याने त्याचा पृष्ठभाग गुळगुळीत झाला आहे. तुम्ही जर ह्या चर्चला भेट दिलीत तर विशिंग स्टोनवर हात ठेवून इच्छा मागायला विसरू नका. चला तर आता आपण जाऊ चर्चच्या दक्षिणेला असलेल्या एका टावरवर. इथे जाण्यासाठी तुम्हाला सात युरो मोजावे लागतील. आणि एक महत्त्वाची माहिती, वर जाण्यासाठी लिफ्ट नाही आहे आणि तुम्हाला तीनशे अठ्ठेचाळीस पायऱ्या वर चढून जावे लागेल. जर इतक्या मेहनतीसाठी तयार असाल तरच तिकीट घ्या, नाहीतर आमच्या व्हिडिओमधूनच व्ह्यू बघा. वर जाणाऱ्या पायऱ्या फारच अरुंद आहेत आणि त्यामुळे समोरून जर कोणी आलं तर तुम्हाला जागा द्यावी लागते. आम्ही जेव्हा वर पोचलो ती सूर्यास्ताची वेळ होती आणि म्हणून आकाशात एक हलकी लाल छटा पसरली होती. त्यामुळे व्हिएन्ना शहराचा व्ह्यू आणखीनच सुंदर दिसत होता. सुमारे एकशे छत्तीस मीटर उंचीवरून दिसणारी लालसर छपरांची घरं, ऐतिहासिक आणि आधुनिक इमारती आणि रस्त्यांचे दृश्य फारच मोहक वाटते. खाली पाहिल्यावर सेंट स्टीफन चर्चचे हे प्रसिद्ध असे रंगीबेरंगी छप्पर अगदी जवळून दिसते. वरून शहराचा गोंगाट कमी ऐकू येतो आणि त्या शांततेत तुम्ही जणू काळ मागे नेणाऱ्या क्षणात उभे आहात असं वाटतं, जिथे इतिहास, वास्तुकला आणि निसर्ग एकत्र येऊन व्हिएन्नाचं एक अद्भुत रूप प्रकट करतं. चला तर परत तीनशे अठ्ठेचाळीस पायऱ्या उतरून खाली जाऊ, कारण इथून आम्हाला जायचंय ते ऑपेरा बघायला. ऑपेरा हा नाट्यसंगीतासारखा एक प्रकार आहे. जगात बऱ्याच ठिकाणी तुम्हाला ऑपेरा बघायला मिळेल, पण व्हिएन्नाचा ऑपेरा प्रसिद्ध आहे. पण इकडे थोडी गडबड झाली. ऑपेरा हा सात वाजता चालू होणार होता आणि आम्ही तिकडे पोचलो ते सात वाजून चार मिनिटांनी. आणि आम्हाला याची कल्पना नव्हती की ऑपेरा चालू झाल्यानंतर तुम्हाला आत प्रवेश मिळत नाही. त्यांनी आम्हाला आत प्रवेश तर दिला, पण एका खोलीत बसवलं ज्यात मोठा टी व्ही होता आणि ज्यावर आत चालू असलेल्या ऑपेराचं थेट प्रक्षेपण होतं. त्यामुळे तुमच्यासाठी एक टिप, जर ऑपेराला जाणार असाल तर वेळेवर पोचा.
टी व्हीवर थोडा वेळ ओपेरा बघून आम्ही निघालो, पण त्या बिल्डिंगच्या बाहेर नाही गेलो, कारण स्टेट ओपेराची बिल्डिंग फारच सुंदर होती. व्हिएन्ना स्टेट ओपेरा ही युरोपमधील सर्वात भव्य आणि सुंदर कलावस्तूंपैकी एक मानली जाते. आत प्रवेश केल्यावर संगमरवरी जिने आणि सोन्याची सजावट डोळे दिपवतात. आम्हाला आत तर जाता आलं नाही, पण असं म्हणतात मुख्य सभागृहातील लाल मखमली आसनं आणि सोन्याने सजवलेला छताचा घुमट यामुळे संपूर्ण वातावरण राजेशाही आणि कलात्मकतेने भरलेले वाटते. आत जाता आलं नाही म्हणून दुःख तर झालं, पण प्रवास म्हटलं की असं सगळं होतच असतं. आणि म्हणून मूड अपलिफ्ट करण्यासाठी आम्ही ठरवलं इकडची एक प्रसिद्ध पेस्ट्री ट्राय करायची, ज्याला म्हणतात झाकरटोटे. आणि त्यासाठी आम्ही गेलो ओबेरला या नावाच्या प्रसिद्ध पेस्ट्री शॉपमध्ये. त्या पेस्ट्रीमध्ये तसं काही विशेष नव्हतं आणि तेवढं संपवून आम्ही सिटी सेंटरकडे निघालो भटकंतीसाठी. How's it?
Okay, not worth the hype. Too dry.
हे मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतच असतो की युरोपात फिरायला आलात की फक्त प्रेक्षणीय स्थळांना भेट देऊ नका. जर खऱ्या अर्थाने तुम्हाला हे शहर बघायचं असेल तर कुठलाही प्लॅन न करता सिटी सेंटर किंवा ओल्ड टाउनमध्ये भटकंती करा आणि लोकल फूड ट्राय करा. सिटी सेंटरमधल्या सुंदर गल्ल्या फिरून झाल्यानंतर आम्ही जेवणाचा बेत आखला आणि त्यासाठी आम्ही निवडलं एक ऑस्ट्रियन रेस्टॉरंट, ज्याचं नाव होतं गास्ट हाऊस पोशल. आमचा सल्ला असा असेल की ह्या रेस्टॉरंटमध्ये रिझर्वेशन करूनच जा, नाहीतर बऱ्याच वेळ थांबावा लागेल. इथे आम्ही ट्राय केलं टेफेलस्प्लिट्स. ही एक ट्रेडिशनल ऑस्ट्रियन डिश आहे. त्याचसोबत आम्ही ऑर्डर केलं होतं गुलाश. गुलाश हा हंगेरियन पदार्थ आहे. ऑस्ट्रिया आणि हंगेरी हे एकच साम्राज्य होतं, त्यामुळे तुम्हाला गुलाश इथेही मिळेल. या रेस्टॉरंटमधलं जेवण फारच स्वादिष्ट होतं आणि म्हणूनच तुम्हाला मी हे रेस्टॉरंट नक्कीच रेकमेंड करेन. आणि अशा प्रकारे आमचा पहिला दिवस संपला आणि दुसऱ्या दिवसासाठी आम्ही बऱ्याच साऱ्या ॲक्टिव्हिटीज प्लॅन करून ठेवल्या आहेत, तर बघूया त्यापैकी किती सक्सेसफुल होत आहेत. नमस्कार, सध्या सकाळचे साडेनऊ वाजले आहेत. आम्ही चाललो आहोत ते ऑस्ट्रियाच्या पार्लमेंटला व्हिजिट करायला. अ, हे एक फ्री गायडेड टूर आहे. तुम्हाला त्यांच्या वेबसाईटवर जाऊन रजिस्टर करावं लागेल. आतमध्ये फिल्मिंग अलाउड आहे नाही आहे त्याची काही आयडिया नाही आहे, पण चला आत जाऊनच बघूया काय सीन आहे तो. पार्लमेंटची इमारत जितकी सुंदर बाहेरून आहे तितकी सुंदर ती आतून देखील आहे. ही टूर साधारण दीड तासांची असते.
या टूर दरम्यान तुम्हाला पार्लमेंटच्या इतिहासाची, त्याच्या वास्तुकलेची आणि राजकीय प्रणालीची सविस्तर माहिती मिळते. सगळ्यात आधी टूर गाईड तुम्हाला घेऊन जाईल ते एट्रियममध्ये, ज्याला हॉल ऑफ पिलर्स असंही म्हटलं जातं. या भागात उंच छत, संगमरवरी स्तंभ आणि नैसर्गिक प्रकाशासाठी असलेली पारदर्शक काच यामुळे एक भव्य आणि खुलं वातावरण तयार होतं. त्यानंतर आमचा मोर्चा वळला ते फॉर्मर हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह चेंबरकडे. हे एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धात बांधलं गेलं होतं आणि तेव्हा ते ऑस्ट्रो हंगेरियन साम्राज्याच्या संसदेसाठी वापरलं जात होतं. त्या काळात इथे Austria, Hungary, check Republic, Slovenia, Croatia आणि पोलंडसारख्या काही भागातील प्रतिनिधी एकत्र येऊन चर्चा करत असत. आणि हो, पार्लमेंट टूरमधली ही सगळ्यात सुंदर जागा होती. त्यानंतर तुम्हाला नॅशनल काउन्सिल सभागृहात घेऊन जातात. या जागी ऑस्ट्रियन संसदेच्या बैठका घेतल्या जातात. त्याचप्रमाणे तुम्हाला Federal Council Hall, Dome Hall अशा बऱ्याच ठिकाणी घेऊन जातात आणि त्याविषयी माहितीही देतात. आपल्या देशाच्या संसदेच्या बिल्डिंग बाहेर जरा वेळ भटकूनही देत नाहीत, पण इकडे तर बघा, चक्क तुम्हाला आत नेऊन त्याविषयी माहिती दिली जाते. टूर संपल्यावर तुम्ही ग्राउंड फ्लोअरवर असलेल्या लायब्ररीलाही भेट देऊ शकता. असं म्हणतात, पॉलिटिक्सशी रिलेटेड पुस्तकांची ही जगातील सगळ्यात मोठी लायब्ररी आहे. इथे जाऊन तुम्ही पुस्तक वाचायची ॲक्टिंग देखील करू शकता, कारण मोस्टली सगळी पुस्तकं जर्मन भाषेत आहेत. दीड तासाच्या या टूअरमध्ये वेळ कसा निघून जातो हे कळतच नाही. त्यामुळे मी तुम्हाला ही पार्लमेंटची टूर नक्कीच रेकमेंड करेन. टूर संपल्यावर आम्हाला हलकी फुलकी भूक लागली आणि आम्ही त्यासाठी गेलो एका फेमस जागेवर एक फेमस डेझर्ट खायला. या जागेचं नाव होतं कॅफे डमेल आणि डेझर्टचं नाव होतं कायझरश्मान. कायझर या शब्दाचा अर्थ आहे सम्राट. हा एक पॅनकेकसारखा प्रकार आहे जो आम्हाला तरी काही विशेष आवडला नाही. पण जर तुम्ही कधी व्हिएन्नाला गेलात तर नक्कीच ट्राय करा आणि कमेंट्समध्ये आम्हाला कळवा तुम्हाला हा पदार्थ आवडला की नाही.
Is it good?
Okay, not great. This is Schönbrunn Palace. It looks very huge. आम्ही ऑनलाईन शूनब्रुन पॅलेसचं तिकीट ॲडव्हान्समध्येच बुक केलं होतं. तुम्हीसुद्धा ॲडव्हान्समध्येच या पॅलेसचं तिकीट बुक करून ठेवा, कारण बऱ्याच वेळा सेम दिवसाचं तिकीट मिळत नाही. हा ऑस्ट्रियामधला सगळ्यात मोठा पॅलेस आहे. इथे ऑस्ट्रिया हंगेरीचा सम्राट राहायचा, तोच तो कायझरश्मानवाला.
आम्ही अठ्ठावीस युरोचं तिकीट विकत घेतलं होतं, ज्यामध्ये आम्हाला पॅलेसमधल्या स्टेट अपार्टमेंट्स बघता येणार होत्या. तिथे अजूनही महागडी तिकीट्स अवेलेबल आहेत, ज्यात तुम्ही पॅलेसचे बाकीचे भागही बघू शकता. पॅलेसचा जितका भाग आम्ही बघितला तो फारच सुंदर होता, पण माझ्या मते तो अठ्ठावीस युरोच्या वर्थ नव्हता. ह्या पॅलेसला लागून एक भलं मोठं गार्डन पण आहे, ते मिस नका करू. शोनब्रुन पॅलेसच्या आवारातले जे गार्डन्स आहेत ते फारच मोठे आहेत. इकडे एंट्री फ्री आहे. मला असं वाटतं तुम्हाला हे सगळे गार्डन्स बघायला जवळपास दीड ते दोन तास लागतीलच, तर इथे नक्कीच या. गार्डनमध्ये फेरफटका मारून झाल्यानंतर आम्ही निघालो ते एक थोडीशी विचित्र बिल्डिंग बघायला. तसं बघायला गेलो तर इतकी पण विचित्र नव्हती. या जागेला म्हणतात हुंदडवासर हाऊस. ही इमारत फ्रेंडेसराईक हुंडरवासर यांनी डिझाईन केली असून ती तिच्या रंगीबिरंगी भिंती, अनियमित आकार आणि हिरव्या छपरांमुळे एक जिवंत कलाकृती मानली जाते. आजकाल कुठल्याही जागेला टुरिस्ट स्पॉट बनवतात. ही जागा तुम्ही नक्कीच स्किप करू शकता. हुंदडवासर हाऊस नंतर आता आम्ही चाललो आहोत ते ऑस्ट्रियन नॅशनल लायब्ररीकडे. असं म्हणतात आतमधून ही लायब्ररी फारच सुंदर आहे. चला बघूया किती सुंदर आहे ही लायब्ररी ते. नॅशनल लायब्ररीचं तिकीट अकरा युरो आहे आणि त्यासाठी तुम्हाला ॲडव्हान्स बुकिंगची गरज नाही. ही व्हिएन्नामधली सगळ्यात मोठी आणि ऐतिहासिक लायब्ररी आहे. ही लायब्ररी अठराव्या शतकात सम्राट चार्ल्स सहावा यांनी स्थापन केली होती. इकडे सुमारे ऐंशी लाखाहून अधिक पुस्तके, हस्तलिखिते, नकाशे आणि प्राचीन दस्तऐवज संग्रहित केले आहेत. हे केवळ ग्रंथालय नसून ऑस्ट्रियाच्या ज्ञान, संस्कृती आणि इतिहासाचे एक जिवंत प्रतीक आहे. अकरा युरो एंट्री फी पण आम्हाला तशी महागच वाटत होती, पण शोनब्रुन पॅलेसच्या तुलनेत थोडं जास्त वसूल होतं. बाजूलाच एक चर्च आहे. या चर्चचं नाव आहे ऑगस्टिनियन चर्च. इकडे प्रवेश मोफत आहे आणि चर्चही फार सुंदर आहे. एवढं सगळं फिरता फिरता संध्याकाळ झाली आणि आम्ही चालत चालत पोचलो ते मिशेल प्लाट्स या भागात. फारच सुंदर परिसर आहे. इथे तुम्हाला बघायला मिळेल एक प्राचीन रोमन शहराचा अवशेष, ज्याचं नाव होतं विंडोबोना, जे आजच्या व्हिएन्नाचे जुने रोमन नाव आहे. हे अवशेष इसवी सनाच्या पहिल्या ते तिसऱ्या शतकातील आहे, जेव्हा इथे रोमन सैन्यांची छावणी आणि वसाहत होती. याच भागात सीसी म्युझियम आहे. सीसी हे ऑस्ट्रियाच्या प्रसिद्ध राणीचे नाव होते. ती तिच्या असामान्य सौंदर्य, मोहक व्यक्तिमत्व आणि स्वतंत्र विचारसरणीमुळे संपूर्ण युरोपभर प्रसिद्ध होती. तसंच या भागात आणखीन एक पॅलेस आहे, ज्याचं नाव आहे हॉफबुर्ग पॅलेस, जो पर्यटकांमध्ये प्रसिद्ध आहे. पण आजच्या दिवसात आम्ही ऑलरेडी एक पॅलेस बघितला होता आणि म्हणून आम्ही हा पॅलेस स्किप केला.
ह्याच भागात आणखीन एक चर्च आहे ज्याचं नाव आहे सेंट पीटर्स किर्शे. परत एकदा प्रवेश मोफत आहे आणि चर्च सुंदर आहे. यानंतर दिवस हळूहळू मावळत चालला होता आणि आम्ही आमचा हा दिवस आणि ट्रिप इथेच संपवायची ठरवली, कारण दोन तासांनी आम्हाला बस पकडून जायचं होतं ते ब्रातिस्लावाला. तर आमची व्हिएन्नाची ट्रिप इकडेच संपते. व्हिएन्ना हे खूप मोठं शहर आहे. इकडे बरेच सारे पॅलेसेस आणि खूप सारे म्युझियम्स आहेत आणि प्रत्येक गोष्टीसाठी तुम्हाला तिकीट घ्यावं लागतं. तिकीटही तसं थोडंसं महागच आहे, त्यामुळे येणार असाल तर तीन चार दिवस आणि भरपूर पैसे घेऊन या. जर तुम्ही आमचा हा व्हिडिओ इथवर बघितला असेल तर नक्कीच लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचा व्हिडिओ शेअरही करा. पुन्हा भेटू आम्ही जगात भारीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.